तर हिला जिवंत जर सोडलं नाही, हिला जर मारून टाकलं तर आठ पुत्र येण्याचा संबंधच राहत नाही. त्यावेळेस देव वसुदेवाने सांगितलं, कंसा तुला जर देवकीला मारायचं असेल, ती तुझी बहीण आहे, माझी बायको आहे, वैर्यापासून तिचं रक्षण करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. मग तुला जर देवकीला मारायचं असेल तर आधी दोन दोन हात तुला माझ्याशी करावं लागेल, तसं मारता येणार नाही. पण माझं असं मत आहे, तू ब्रह्मर्षी आहे, स्त्री हत्येचं पाप म्हणजे पिढी कुळ आणि गोत्राला नरकात नेणार आहे. तर माझं असं मत आहे, आठ पुत्र तुला मार, आठवा पुत्र तुला मारणार आहे ना, आठीचे आठी पुत्र तुला देऊन टाकेल, पण देवकीवर माझा नितांत प्रेम आहे, प्लीज भावा माझ्या बायकोला मारू नको. हात जोडले. कंसाने सांगितलं ठीक आहे, मी एवढा निर्दयी नाहीये. दोघांनाही बेड्या ठोकल्या आणि मथुरेच्या जेलमध्ये नेऊन कोंडलं. कोंडल्यानंतर पहिलं पोरग देवकीला झालं. देवकीला पहिलं बाळ झाल्यानंतर वसुदेवाने ते बाळ हातात घेतलं, कंस राजाकडे नेलं आणि सांगितलं, कंसा हे पहिलं बाळ झालेलं आहे, तुला काय करायचं ते कर. आता नीट आहे का? कंसाने ते बाळ हातात घेतलं, लांब लचक हातपाय होते, गुबगुबीत गाल होते, काळे भोर डोळे होते, कुरुळे के सुंदर देखणं बाळ होतं. त्या बाळाकडे कंसाने पाहिलं, कंसाने त्या बाळाला पाहिलं. कंसाने विचार केला, मला मारणारा जर आठवा आहे तर या पहिल्यानं माझं काय घोडं मारलं, मी याला का मारू? बरं, देवकीचे आठीचे आठी पुत्र जर मारून टाकले तर मला मामा म्हणायला कोणीतरी राहिलं पाहिजे. मग पहिलं बाळ मारायचं कॅन्सल. वसुदेवाला सांगितलं, जा तुम्ही माझ्या बहिणीला सांगा तुझा भाऊ एवढा निर्दयी नाहीये, हो मला तुझं बाळ मारायचं नाही, तुला हे बाळ दान दिलं. कंसाचं हे शब्द ऐकल्यानंतर वसुदेवाने विचार केला. मनुष्य विचार कधी करतो? दुराचारी माणसाला दुराचारी माणसाला ज्यावेळेस सद्बुद्धी तयार होते ना, त्यावेळेस निश्चितच विचार करण्याची वेळ येते. महाराज विठ्ठल विठ्ठल. मग वसुदेवाने सांगितलं मारायचं नाही का? म्हण नाही, मारायचं कॅन्सल करायचं. ठीक आहे. पोरगा घेऊन वसुदेव महाराज मागे निघाले. ब्रह्मदेव, भगवान विष्णू, तिन्ही ताल सप्त पाताळ गमन करणारे नारद महाराज, सर्व देवता लोकांची मीटिंग स्वर्गात बसली. आणि त्यांनी सांगितलं, विष्णूने ब्रह्मदेवाने, आपला इंद्राने सांगितलं ब्रह्मदेवाला, हे ब्रह्मदेवा, जर या कंसाकडून बाळ हत्या, स्त्री हत्येची, बाल हत्येचं पाप जर घडलं नाही तर हा इंद्रपुरीवर सुद्धा अटॅक केल्याशिवाय राहणार नाही. याला मारायचं आहे, त्याच्याकडून पाप घडलं पाहिजे. याने पहिलं पोर मारायला पाहिजे होतं, त्यानं मारलं नाही. म्हणे मग मग नियुक्ती केली कुणाची? नारद महाराजांची. नारद महाराजांनी सांगितलं घाबरू नका, त्याने मुलाला मारलं पाहिजे अशा प्रवृत्तीला मी त्याला तयार करतो. नारद महाराज परत हो मृत्यूलोकात गमन केलं, कंसाजवळ गेले आणि विचारलं, कंसा देवकीला बाळ झालं, तू मारलं नाही. मग नारद महाराज खरं सांगू का, देवकीला आठवं बाळ होणार आहे, ते मला मारणार आहे. मग पहिल्यानं माझं काय घोडं मारलं, पहिलं बाळ मारायचं मी कॅन्सल केलं. नारदाने विचार केला का दृष्टाला सद्बुद्धी झाली. ज्यावेळेस दृष्टाला सद्बुद्धी होते ना त्यावेळेस दृष्टाचा दृष्टपणा जर निघून गेला तर त्याच्याकडून एखादं पाप करून घेणं फार अवघड असतं. पण हा तर सज्जनाची भाषा करतोय, मग आता करायचं काय? त्यावेळेस नारदाने हो युक्ती सुचली. आता युक्ती म्हणजे नारद ज्ञानाचा कळस होता महाराज. नारद महाराजांनी विचार केला, सांगितलं कंसा तू बाळाला मारू नको, हे मला मान्य आहे तुझं, तुला मारणारा आठवा आहे हे मला मान्य आहे, पण तुला एक सांगू का? तो म्हणे काय? अरे कंसा, हे बाळ जन्माला आलं, पण हे पहिलं बाळ आलं का आठवं आलं तुला काय माहिती? म्हणे कसं काय? अरे वेड्या, हे आठ बोट आहेत, इकडून मोजायला सुरुवात केली, आठवं कोणतं येतं? म्हणे हे येतं. मग आता इकडून सुरुवात कर, मग आठवं कोणतं येतं? म्हणे हे येतं. अरे मग वेड्या, हे पहिलं आलं का आठवं आलं तुला काय माहिती? हे पहिल्यांदा जन्माला येऊन डायरेक्ट आठव्याच्या लाईनीत जाऊन उभं राहिलं, मी आठवा म्हणून तुला टपकवलं तर तू काय करशील? काय करशील? मी तुला सांगतो काय, वधी बाळकासी ठेवू
ठेवू नको, वधी बाळकासी ठेवू नको,
वधी बाळकासी ठेवू नको, वधी बाळकासी ठेवू नको.
पुण्य सारावया भेटे देव ऋषी, वधी बाळकाची ठेवू नको, वधी बाळकाची ठेवू नको.
पुण्य सारावया भेटे देव ऋषी, वधी बाळकासी ठेवू नको,
वधी बाळकाची ठेवू नको.
हो पुण्य सारावया भेटे देव ऋषी, पुण्य सारावया भेटे देव ऋषी, वधी बाळकासी ठेवू नको, ठेवू नको, याला मारून टाक. कंसाने विचार केला, अरे बरोबर आहे नारद महाराज तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, वसुदेवा आण ते बाळ, याला जिवंत सोडणार नाही. बोलवलं ना बा.
दोन्ही पाय धरले, गर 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 फिरवलं, दान दिशी आपटलं बाहेर. असे किती बाळ मारले देवकीचे माहितीये का? किती? सहा बाळ मारले. सहाही मारिले दुराचारी. सहा बाळ मारले, सातवं बाळ परत देवकीच्या पोटात वाढायला लागलं. मग भगवंताने विचार केला, सातवा हा बलराम दादा आहे, मला धर्म कार्य करण्यासाठी बलराम दादाची गरज आहे. पण बलराम दादा जर कंसाच्या ताब्यात सापडला तर मग आता काय करायचं? मग आता गर्भ ट्रान्सफर करायचा. खिलारी साहेब तुम्ही माना नाही तर मानू नका बरं का. त्या काळात सुद्धा आमच्या अध्यात्मामध्ये गर्भ ट्रान्सफर करण्याचं संशोधन होतं. तुम्ही म्हणशाल हे काय खरं आहे का? अरे तुमच्या अध्यात्मावर मुसलमानाचा विश्वास आहे, तुमचा नाही. हे दुर्दैव आहे. ध्यानात ठेवा, तुमच्या रामाला अंधश्रद्धा म्हणणारी लोक तुमचे आहेत, मुसलमान नाही आहेत. तुमच्या देवाला अंधश्रद्धा म्हणणारे लोक तुमचे आहेत, मुसलमान नाही. अरे तुम्ही लोक काय म्हणता मुसलमान जनावर खातात, मी असं म्हणेन अरे जनावरांचं मांस खाऊ नये, मुसलमानांची बुद्धी सात्विक आहे. तुम्ही सात्विक आहार घेऊन आपली बुद्धी भ्रष्ट झाली. काय म्हणणं? हा, आपले साधू संत सांगतात जगाच्या पाठीवर आई बापासारखं दैवत नाही, आई बापाची सेवा करा. हे महाराष्ट्रासारख्या संस्कृतीशील राज्यात कीर्तन करायला गाणे म्हणून सांगावं लागत, आई माझी मायेचा सागर, तरी तुम्ही ऐकती नाही. हा, मी आजपर्यंत नवनाथ पाटील किमान पंचवीस वृद्ध आश्रम पाहिले, तिथं फक्त आपले आई बाप, मुसलमानाचे नाही. कशाला मुसलमानाला नाव ठेवतात? अरे मुसलमानाची बुद्धी एवढी सात्विक आहे, त्यांच्यात काहीच नातं नसू द्या, ते भाईला भाई मानतात आणि एकत्र येऊन भाईसाठी काहीतरी वर येण्याचं काम काढतात. एखाद्या मुसलमानाला दोन चार पुरी असतील आणि त्याची पोर लग्नाला आली आणि पैसे जर नसतील ना, तर पाच पन्नास मुसलमान एकत्र येऊन दोन चार लाख रुपये जमा करून त्या पुरीच्या बापाला पैसे बुडते पैसे देऊन टाकतात, बुडते. हा भाई ये पैसा लो और बेटी का ब्याह करो. मुसलमानामध्ये काहीच नातं नसू द्या, मुलीच्या लग्नाला ते पैसे देतात. आपला हवा सख्या भावाच्या पुरीची मुडीतो <laughs> त्याची का पोर आहे का? किती येडे लोक असतील. तुम्हाला एक जाताना सांगतो, जीवनातले दुर्गुण घालवणं हीच खरी देवाची पूजा आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
काही असू द्या, मी त्यांची स्तुती करत नाही, पण नियमबद्ध लोक असतात ते. आपल्या जसं कीर्तन असतं ना तसं त्यांच्या सत्संग असतो, इस्तेमा सत्संग. त्या इस्तेमामध्ये एका आरोळीत लाखो मुसलमान जमतात. लाख मुसलमानामधला फक्त एक मुसलमान बोलतो आणि लाख ऐकतात, आणि ऐकून ते तसं वागतात. आपला कंपनी फॉल्ट, आपले एक ते एकत्र येते नाही, आपले एकत्र येत नाही. आले तर नीट बसत नाही, बसले तर ऐकायची दानत राहिली नाही. मुसलमानाचे किती लोक एकत्र होते त्यांना असं सांगावं लागतं का, अकबर भाई आगे आओ, मग भाई तमकू थुकून टाकू, जाकीर भाई मांडी नीट घालू, कलाम भाई बिडी हिजून टाकू, अरे शाकीर भाई बुट काढू, असं सांगावं लागतं. आपला तर बाबाला हार घालायला बुट घालून येतो, बरं त्याला काय म्हणा तर गुंडाडे ठोकून टाकीन आपल्याला. ही परिस्थिती तुमची, तुम्ही कशाला त्याला नाव ठेवता रे? ज्ञानोबरांच्या समाधीवर ऑब्जेक्शन घेणारी लोक आपले. तुकाराम महाराज भोगसून टाकलं, त्यांचा खून झाला, ते वैकुंठाला गेलेच नाही असं म्हणणारे आपले, हे दुर्दैव नाही का? हा, दुसऱ्याकडे बोट करून बोलण्यापेक्षा स्वतःच आत्मपरीक्षण करा ना, आपण कुठे येते काय म्हणतो. हा, चुकीच्या गमती येते या विषय का. अरे आमचं अध्यात्मशास्त्र फार पुढे गेलेलं होतं. सातवा पुत्र बलराम दादा आहे. बलराम दादाचा गर्भ देवकी मातेच्या पोटात वाढतो आहे, आणि माझा बलराम दादा जर कंसाच्या ताब्यात सापडला रे सापडला का कंस महाराज त्याला टिपरावल्याशिवाय राहणार नाही. मग काय करायचं? भगवंताने देवकी मातेच्या पोटातला बलराम काढला. भगवंताने देवकी मातेच्या पोटातला गर्भ काढला आणि दुसऱ्या बाईच्या पोटात तो गर्भ ट्रान्सफर केला. दुसरी बाई कोणती? काय नाव तिचं? माता रोहिणी. रोहिणी माता ही यशोदा आईची बहीण. आमच्या यशोदा आई, रोहिणी माता आणि देवकी आई या सख्या मावस बहिणी. एका आईचा गर्भ ट्रान्सफर केला, देवकीच्या पोटातून गर्भ काढला आणि रोहिणीच्या गर्भात नेऊन सेट करून टाकला, सेट. मग सातवा रोहिणी गर्भात गेला, ऐका. आणि आठवा पुत्र श्रावण वद्य अष्टमीच्या दिवशी बिनबिन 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 हो याच्यात जन्माला आला आठवा पुत्र. त्या जेलमध्ये आठवा पुत्र आल्यानंतर बापाला मुलगा सांगायला लागला, कोण? भगवान गोपाल कृष्ण. महाराज तुम्ही आता जेलमध्ये आहात, पण घाबरू नका. मनसी असे रक्षपाळ ते म्या मोहिले सकळ. मी इथं आलो, फक्त मला इथं ठेवू नका. मला
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
मजने
गोकुळाला मजने गोकुळाला
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
मजने गोकुळाला
मजने गोकुळाला.
भगवंताने सांगितलं, यमुना नदीच्या पलीकडे एक गाव आहे, त्या गावाचं नाव गोकुळ आहे. त्या गोकुळामध्ये यशोदाई बाळंतीण झालेली आहे. तिच्या पोटी श्रीलिंगी माया जन्माला आलेली आहे. फक्त मला इथून उचला, तिच्या कुशीत नेऊन टाका, ती मायेला इकडे घेऊन या. वसुदेव महाराजांनी पोरग टोकरीत घेतलं, निघाले. प्रवास चालू झाला. यमुनेची नदी दुथड्या भरून वाहत होती. श्रावण वद्य अष्टमी, पिटपीट पिटपीट पाऊस पडत होता. वसुदेव महाराजांनी विचार केला, हे जेलमध्ये जन्माला आल्या आल्या माझ्याशी बोललो म्हणजे काहीतरी वेगळी शक्ती आहे, ही मला पाण्यात बुडू देणार नाही. मग त्या गंगेत प्रवेश केला, टोकरीत बाळ घेतलं, गंगेत प्रवेश केला. छाती इतक्या पाण्यात गेले. वसुदेव महाराजांच्या तोंडात पाणी जायला लागलं. तोंडात पाणी जायला लागल्यानंतर भगवंताने टोकरीतून पाय काढला, यमुना मातेला दर्शन दिलं. यमुना माता प्रगट झाल्या आणि प्रगट झाल्यावर भगवंताने सांगितलं, यमुने तुला अक्कल नाही का? माझा बाप मला पलीकडे घेऊन जातो, त्याला तू रस्ता द्यायला पाहिजे, तर माझ्या बापा तोंडात पाणी चाललं. यमुना मातेनं डोळ्यातून पाणी आणलं. नीट ऐका. सांगितलं, देवा तुम्ही ज्याच्या डोक्यावर बसले तो तुमचा बाप आहे, पण तुम्ही माझे बाप आहात. मी स्वर्गातली गंगा आहे आणि स्वर्गातली गंगा केवळ तुमच्या आदेशाने मी मृत्यूलोकात वाहत आलेले आणि तुम्ही मला काही स्थान देत नाही. माझ्याजवळून माझा बाप चालला, इकडं लक्ष द्यावं तुम्ही, माझ्याकडे पाहणार. कंपनी फॉल्ट, कंपनी फॉल्ट, बरेच इंजिनियर फॉल्ट काढता काढता मेले, त्याच्यात माझा नंबर लागेल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बसा. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल.
माझ्याकडे नीट लक्ष द्या, आपल्याला कमी वेळात कीर्तन आटपायचं आहे आणि विषय रामकृष्णाचे सांगायचे आहेत मला. कृष्णाचा झाले रामाचा विषय सांगायचा आहे, म्हणून ऐका म्हणतो. तुम्ही जर शिस्त केलं तर मला उडी मारून पलकडे जायला वेळ लागणार नाही आणि तुम्हाला ढेकळे कळत नाही. आमचा अनुभव, आम्ही प्रत्येक कीर्तनात तेच ठोकतो, पण एकही मला म्हणला नाही महाराज तुम्ही डबल डबल तेच सांगतात म्हणून. तुमच्या ध्यानातच राहत नाही. हो. कोणाची केस कधी, तारीख कधी, त्याच्या बिटकट ठोकायचं कधी, एवढंच आपल्या ध्यानात राहणार.
अरे खट खोटं नाही सांगत, लय मागं येतं आपण, माहिती आहे का? तुम्ही आता म्हणता छत्रपती शिवाजी महाराज की जय, पण शिवाजी महाराज नाही येणार आता, वेळ आली आणि ती वेळ दूर नाही आहे. एकोणावीस कोटी होती तरी भारत भारतातले दोन भूभाग तुटले, बांगलादेश आणि पाकिस्तान. आता पन्नास कोटी आहे. तुम्ही त्यांना मारा असं मला म्हणायचं नाही आहे, पण मग किमान जर हिंदू मुसलमान भाई भाई ते धर्मावर अटळ आहे, आपण थोडे तरी धर्मावर अटळ राहा ना. हा, माझं काय म्हणणं आहे, कीर्तनकार लोक काय म्हणतात, तुम्ही धर्माचं रक्षण करा, धर्माचं रक्षण करा, धर्माचं रक्षण करा, असे कीर्तनकार लोक तुम्हाला सांगतात. मी भराडी माऊलीच्या मंदिरासमोर तुम्हाला वचन देऊन सांगतो, मी सानप महाराज तुम्हाला वचन देऊन सांगतो, तुम्ही धर्माचं रक्षण करायच्या भानगडीतच पडू नका. रमेश पाटील, तुम्ही धर्माचं रक्षण करायच्या भानगडीतच पडू नका. आणि धर्माचं रक्षण करणं हे तुमचं काम नाहीच. तुम्ही फक्त एक काम करा, धर्म शिकवतो ना त्या पद्धतीने वागा आणि जगा. मी सानप महाराज रामासमोर वचन देऊन सांगतो, धर्माचं रक्षण आपोआप झाल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद जगात फक्त हिंदू धर्मातच आहे. धर्माला बुडवणारे आपण आहे. तुम्ही लोक आमच्यासारख्या बाबा लोकांच्या पाया पडतात, पण आई बापाच्या कधीच पाया पडत नाही. तुला पाहिलं तुझ्या भीतीच्या आडलं पती, तुला पाहिलं तुझ्या बापा तांगड्याचा कापारा होतो, आणि तू बाबाला चौरंग उभा राहून बाबाचे पाय धुवून पाणी पितो. किती बावळटपणा आहे आपला धर्मातली लोक. अरे श्रद्धा कमी ना अंधश्रद्धा जास्त आहे. संध्याकाळचं कीर्तन आहे, माझी फोन आलता, म्हणे महाराज तुम्ही जेवायला आमच्याकडे, जेवायचं काय करायचं? म्हणलं भाऊ खात नाही मी, कीर्तन करीला निघून येईल. तो म्हणे घरी यावं लागेल. म्हणलं जमणार नाही. पण तुमच्यासाठी आम्ही जेवायचं तसेच राहणार. त्याला म्हणलं तू तो म्हातारा म्हातारीला जेव घाल, मी जेवल्यासारखं. किती येडे लोक हे. मला नाव ठेवायचं नाही, पण एक बोलू का, म्हातारा म्हातारी आठ आठ दिवस उपाशी मारितो आणि कीर्तनकार बाबा जेवायला आलो त्याला भजे काढितो, याला चापटाळायला पाहिजे. तुला जर देव भेटला तर माझी पूर्ण इस्टेट दान देऊन टाकीन मी. संतोषराव, का तुम्हाला काय वाटतं? तुम्ही लय चोचले पुरवता आमच्या लोकांची. चोचले नाही मग काय? अरे ज्ञानोबरायांच्या झोळीत अन्नात माती टाकली, ज्यांच्या चोचले पुरवायला पाहिजे त्यांना गाढवावर बसून मिरवलं, तुकोबरायांच्या तोंडाला काळं लावलं.
मला सांगायचं काय, ज्यांना अन्न मिळालं नाही त्यांच्या नावावर आम्ही गुलाबजाम खाताना आम्हाला लाज वाटायला पाहिजे का नाही? खाऊ नये माताचा मी नाही मंगेश बाबा, मी कोणाची टीका टीकात न बोल, मी जनरल बोलतो. अरे आपल्या पूर्वजांना ज्ञानोबरायांच्या झोळीत पीठ होतं, पीठ, ते पीठ मातीत कालवलं आणि मातीत कालवलेलं पीठ ज्ञानोबरायांनी परत झोळीत भरून घेतलं. आणि माझ्या मुक्ताईनं कुटियात जाऊन त्या माती मिश्रित पिठाच्या भाकरी केल्या. काय वाटलं असेल रे? डोक्यावर आबाळाचा क्षेत्रांखाली जमिनीची माया, आई नाही बाप नाही, एवढले एवढले चिमणे लेकरं, डोळ्यातून जर आसू आले ना तर ते आसू पुसण्यासाठी सुद्धा त्यांच्या जवळ कोणी जात नव्हतं. काय हाल केले माझ्या ज्ञानोबाचे, काय हाल केले माझ्या मुक्ताईचे. आणि त्यांच्या नावावर तुम्ही दोन दोन तासाचे पन्नास पन्नास हजार मागतात, लाज वाटत नाहीत का? खंत वाटते मला कधी कधी, असं वाटतं धोतर सोडून बारे उभं राहावं बिंदास. पण दिस is my duty. एक जाताना सांगतो, तुम्ही लय महंत बनू नका, काव्यतीर्थ बनू नका, विद्यावाचस्पती बनू नका, फक्त चांगले माणसं बना, तरी विठुरायाची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
या विषय देवकी माते जेव्हा यमुना मातेनं सांगितलं, देवा तू ज्याच्या डोक्यावर बसला तो तुझा बाप, पण तू माझा बाप येणार आहे, माझ्या जवळून चालला मला दर्शन नाही. मग देवाने सांगितलं, यमुने मी ज्याच्या डोक्यावर बसलो तो माझा बाप आहे आणि मी तुझा बाप आहे हे मला मान्य आहे, पण तू तुझ्या बापाचं दर्शन घ्यायच्या नादात तुझ्या आज्याच्या तोंडात पाणी चाललं. बरं, तुझ्या आज्याच्या तोंडात जर पाणी गेलं आणि तुझ्या आज्यानं जर तुझ्या बापाला सोडलं तर तो वाहून समुद्रात गेल्याशिवाय राहणार नाही. काय म्हणणं? मग तुला एवढंही कळू नये का? देवाकडे क्षमा मागितली आणि सांगितलं माझा अवतार कार्य चालू झालं, आता परत माझ्या कार्यात बाधा बनू नको. मग वसुदेव महाराजांनी भगवंताला पलीकडच्या तीराला नेलं, यशोदाईच्या कुशीत टाकलं, तिथून ती मुलगी उचलली आणि परत महाराज मथुरेत आले. मथुरेत आल्यानंतर कंसाने ती पोरगी पाहिली, अरे हा घाबरला मला, आठवा मुलगा येणार होता, मुलगी बनला आणि माझ्या पुढे आला. दोन्ही पाय धरले, गरगर आपटायला लागला, त्या हातातून माया निसटली आणि कंसाला सांगितलं, अरे येड्या,
तुझ लागी वदी,
तुझ लागी वदी,
तुझ लागी वदी,
ए तुझ लागी वदी,
उपजला मज आधी, उपजला मज आधी,
उपजला माझी आधी, उपजला मजादी उपजला मजादी उपजला मजादी.
त्या मायेनं सांगितलं, मला काय मारतो, मला मारायला तुला पन्नास जन्म घ्यावा लागतील, तू माझा बालबाका करू शकत नाही, पण तुला मारण्यासाठी जो तुला मारणार आहे तो उपजला माझे आधी. आवाज दे रे दादा, ए राजा, ए भाऊ, तुझ्या पाया पडतो रे, थोडासा असा रिटर्न आवाज राहू दे मला. तुझ लागी वधी उपजला माझे आधी. बर, मग भगवान परमात्मा यशोदेच्या कुशीत रांगू लागले, खेळू लागले, वाढू लागले. वाढता वाढता गवळणीने बघितलं यशोदाईला बाळ झालं. सर्व गवळणी एकत्र आल्या आणि गवळणी यशोदेच्या बाळाला बघू लागल्या. आहे की नाही? महाराज म्हणतात, गवळण म्हणती गवळणीला पुत्र यशोदेसी झाला, पुत्र यशोदेसी झाला, एक धावे एकी पुढे एक वाटी सुंटवडे. हा, मग त्या यशोदेच्या कुशीत झोपलेल्या बाळाला गवळणी बघण्यासाठी आले. बाळ पाहायला येतं बघा बाय, तुमच्याकडे येतं का बाई? बाळांतीन झाल्यावर बाळ पाहायला येतं बघा, आहे का? पावशर खारका ते नेवरती बॉस सांगू जाणे आपल्याला नाही जमत, हे का? तो लय भारी म्हणतो, पावशर खरका आत पाव खोबरं आणि दोन हजार रुपयाचं लुगडं. आता काय ती प्रथा राहिली नाही. गवळणी उभ्या राहिल्या आणि देवाला पाहू लागल्या. एक गवळण गेली, यशोदाच्या कुशीत बाळ पाहिलं आणि बाळ पाहून ती बाहेर आली. तिला खूप आनंद झाला. आनंद अद्वय नित्य. मग आनंदून आलेल्या गवळणीला दुसऱ्या गवळणीने विचारलं, का ग ए चंद्रा, ए चंद्रा, तू यशोदेचं बाळ पाहिलं ना? म्हणे हो पाहिलं. मग सांग ना कसं आहे, कसं आहे सांग ना ग. त्यावेळेस ती म्हणे, कसं आहे सांगू तुला, सांगू? अगं लय सुंदर आहे, गुबगुबीत गाल आहे, काळेभोर डोळे आहेत, गोंडस बाळ आहेत, गोंडस. राजस सुकुमार मदनाचा पुतळा. यशोदे, अगं चंद्रे, तुला काय सांगू यशोदेचं बाळ राजस सुकुमार मदनाचा पुतळा, त्याच्या पुढं रवी शशिकळा लोपलिया, राजस सुकुमार गोड आहे. हा. एकेनं विचारलं तुझं बाळ कसं आहे, यशोदेचं बाळ कसं आहे? तिनं सांगितलं कसं आहे, हा सगुण मेघ श्याम.